नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे नाश्त्यासाठी एक छान असा पदार्थ. तर इथं बघा आपण बटाटे उकडून घेतले, चार मध्यम आकाराचे बटाटे आहेत ते मी उकडून घेतलेले आहेत. अगदी कमी पाणी टाकून आपण हे बटाटे उकडलेले आहेत. अशा पद्धतीचे हे बटाटे उकडून घेतले, जास्त पचपचीत असा हा बटाटा आपण केलेला नाहीये. त्यानंतर आता इथं बघा आपल्याला लागणार आहे पोहे लागणार आहे एक ते दीड वाटी. मी इथं एक वाटी तुम्हाला घेतले दाखवायला. त्यानंतर आपल्याला इथं बेसन पीठ लागणार आहे एक अर्धी वाटी भरून. त्यानंतर आपल्याला इकडं एक कांदा मोठा बारीक चिरून घेतलाय, टोमॅटो घेतलाय बारीक छोटासा एक बारीक चिरून. आपल्याला लागणार आहे कढीपत्ता. त्यानंतर इथं आपण एक मिरची, आल्याचे दोन तुकडे आणि लसूण दोन तीन पाकळ्या घेतल्यात. जिरं लागणार आहे थोडंसं आपल्याला. लाल मिरची पावडर इथे घेतलेली आहे आपण. त्यानंतर आपल्याला इथं धना पावडर लागणार आहे एक छोटा चमचा भरून. छोटा चमचा भरून इथं आपण हळद घेतली, गरम मसाला छोटा चमचा भरून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला आणि इथं तेल लागणार आहे आणि आपल्याला वरून टाकायला कोथिंबीर लागणार आहे.
तर इथं बघू शकता तुम्ही साहित्य आपलं सांगून झाले. तर आता आपण पोहे एका पसरट भांड्यात घेऊया. तर दीड वाटी पोहे आपण इथे घेतलेले आहेत. रोजचे कांद्या पोह्याचे कोणतेही पातळ पोहे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर हे पोहे आपण दोन ते तीन पाण्याने धुवून स्वच्छ ह्याच्यामध्ये एक कपभर पाणी ओतून ह्याला एक अर्धा तास भिजवून घेऊया. तर पोहे आपल्या हातावर एकदम पटकन असे बारीक झाले पाहिजे, इथपर्यंत आपल्याला भिजवून घ्यायचे. आता इथं बटाटा घेतलेला आहे उकडलेला आपण. तर बटाटे हे मी कमी पाण्यामध्ये उकडून घेतलेले आहेत. अगदी फक्त आपण कुकरमध्ये धुवून बटाटे भांड्यात ठेवून हे उकडून घेतलेले आहेत, पाण्याचा वापर केलेला नाही त्याच्यामध्ये. तर पोहे पण छान भिजलेले आहेत आता बघा. आता हे पोहे त्या हाताने आपल्याला कुस्करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने थोडे थोडे पोहे कुस्करून घेऊया आपण. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे बेसन घेतले अर्धी वाटी, त्यातलं अर्ध बेसन मी टाकून घेतले. चवीनुसार आपण मीठ टाकून घेतलेले. आता आपल्याला हा पिठाचा गोळा तयार करायचा आहे. तर पोहे आणि बेसन मिळून आपल्याला हे पीठ तयार करायचे. तर अशा पद्धतीने आपण हे मळून पिठाचा गोळा तयार केलेला आहे. तर आपण पीठ भिजायला ठेवले तोपर्यंत आपण इकडं कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. तर मिक्सर तेल तापेपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आलं, मिरच्या, लसूण, जिरे याचं थोडंसं वाटण करून घेऊया. तर अगदी इथं चमचाभर वाटण आपण हे करून घेतलेलं आहे. आता तेल आपलं इकडं तापलेलं आहे बघा. ह्यात टाकू थोडंसं जिरं.
जिरं चांगलं तडतडलं की लगेच हिंग टाकून घेऊया. तुम्हाला आवडल्यास तुम्ही मोहरी टाकू शकता. मी इथं मोहरी स्किप केलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली आपण आणि जे आपण मिक्सरमध्ये छोटं वाटण केलं होतं ते टाकून घेतले आपण. त्यानंतर लगेच त्याच्यावर कांदा परतायला टाकला आहे आपण. तर कांदा आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता कांदा छान परतला आहे आता. आता कांदा अजून थोडासा आपण दोन मिनटं परतून घेऊ, तोपर्यंत आपले बटाटे आहेत ते किसणीने किसून घेऊया. तुम्ही या ठिकाणी कुस्करून सुद्धा बटाटा टाकू शकता. अशा पद्धतीने बटाटे कुस्करून घेतले. आता कांदा छान आपला बघा लाल परतला, ह्यामध्ये टोमॅटो टाकून घेतलेला आहे आपण. त्यानंतर आता मसाले टाकूया. हळद टाकून घेतली आपण, लाल तिखट टाकून घेतलेले आहे आपण, धना पावडर टाकली, गरम मसाला टाकलाय. तर सगळे मसाले कांद्यामध्ये छान आता परतून घेऊया. एखाद मिनिट आपले कांदे प मसाला परतून झाला की त्यामध्ये आपण किसलेला बटाटा टाकूया, बटाटा टाकून देऊया. चवीनुसार मीठ टाकूया. आता सगळं आपण हे एकजीव करून घेऊया. इथं बघू शकता कांदा आणि बटाटे छान आपण फोडणी मिक्स करून घेतली. त्यानंतर वरून आपण कोथिंबीर टाकली. छान एक दोन तीन मिनटं परतून घेऊया. तर इथं बघू शकता अशा पद्धतीचं आपण ही भाजी तयार केलेली आहे. त्यानंतर वरून आपण थोडा लिंबाचा रस टाकलेला आहे. गॅस बंद करून घेतला आहे आपण. आता थोडीशी साखर पण ह्यामध्ये मी टाकलेली आहे. आता एका पसरट भांड्यामध्ये हे मिश्रण थंड व्हायला ठेवले. मिश्रण छान थंड झालेलं आहे आता. आता अशा पद्धतीचे आपल्याला इथं हाताला तेल लावून छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. साधारण पेढ्या एवढे गोळे आपण इथं तयार करून घेतले. हाताला तेल लावलं म्हणजे बटाटा चिकटत नाही. तर अशा पद्धतीचे आपण इथं गोळे तयार करून घेऊया. दहा बारा गोळे आपण इथं तयार करून घेतले. तिथं बघू शकता पीठ पण छान भिजले आपलं आता. तर पुन्हा एकदा ह्याला तेलाचा हात लावून मळून घेते मी. तर आता हातावर पुन्हा एकदा हे पेढ्या इतका आपण हे पिठाचा गोळा घेतलाय आणि अशी पारी तयार करायची आपल्याला. तर अशा पद्धतीने जाडसर पारी तयार करून घेतली. त्यामध्ये आपण जे बटाट्याचं सारणाचा गोळे करून घेतले ते त्यामध्ये आपण भरून घेतले आणि गोळा अशा पद्धतीने बंद करून घ्यायचा आहे आपल्याला.
तर अशा पद्धतीने आपण इथं भाजी भरून हे छान असे छोटे छोटे पॅटीस बनवून घेतलेले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त आपण दुसरा पण इथं गोळा तयार करून घेतलेला आहे. हाताला तेल लावलं की सहजरित्या हे बनवता येतात. आता अशा पद्धतीने आपण हे दहा बारा मस्त गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता इकडं आपण आप्याचं भांडं तापायला ठेवले, भांडं छान तापलेले. आता याच्यामध्ये तेल सोडून घेऊया थोडं थोडं. गॅस इथं मी मीडियम ठेवलेला आहे. आता सगळ्यामध्ये तेल सोडून घेतलेले आहे आपण. आता जे आपण गोळे बनवून घेतलेत छान असे ते ह्याच्यामध्ये सोडून देऊया. तर मीडियम गॅसवर आपण हे गोळे येते असे आप्याच्या भांड्यामध्ये भाजून घेणार आहे. तुम्ही ह्याला तेलात पण तळून घेऊ शकता, पण इथं आपण कमी तेलामध्ये बनवणार आहे, त्यामुळे आपण इथं आप्याच्या भांड्यात बनवतोय. तर इथं बघू शकता, आता थोडे आपण इथं उलटे पालटे करूया. तर अशा पद्धतीने सगळीकडे तेल लागेल असे उलटे पालटे आपल्याला हे करून घ्यायचे. खालच्या साईडने थोडे थोडा कलर बदलला आहे आता इथं. तर वरून आपण ह्याला झाकण टाकून घेऊया. झाकण काढून घेतले एक दोन तीन मिनिटानंतर आणि पुन्हा ह्याला आपण उलटे पालटे करूया. बघा खालच्या साईडने छान ह्याला कलर आलाय. तर पुन्हा ह्याला वरनं थोडं थोडं तेल सोडून घेते. आणि आता खालची साईड जी आपण पलटी केली ती त्या साईडने छान असे भाजून घेऊया. तर इथं बघू शकता मस्त असे आप्पेच्या भांड्यामध्ये आपले गोळे आहेत ते भाजून झालेले आहेत. मस्त खरपूस असे आपले हे कमी तेलामध्ये आपण हे पॅटीस बनवलेले आहेत. आपण एका ताटात काढून घेऊया आता. इथं बघू शकता तुम्ही मस्त खुसखुशीत असे हे आपले बटाट्याची भाजी भरून आपण हे पटकन असे पॅटीस बनवलेले आहेत. तर इथं बघू शकता वरचं आवरण पण खूप सुंदर हे तळलं गेलेले आहे आणि आतली भाजी पण आपली छान झालेली आहे. इथं बघू शकता.
सोबत आपण इथं सॉस ठेवला आहे. आता वाढायला घेऊ आपण इथं. तर एका प्लेटमध्ये आपण हे भरून घेऊया. तर इथं बघू शकता, अगदी खूप सोप्या पद्धतीने कमी तेलाचा वापर करून आपण हे पॅटीस बनवलेले आहेत. चवीला एकदम भारी आणि भन्नाट लागतात. अगदी घाईच्या वेळेला तुम्ही सहजरित्या हे बनवू शकता. रोज रोज जे पोहे उपीट खातो त्यापेक्षा काहीतरी वेगळं म्हणून आज मी ही डिश बनवली. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.